Chhagan भुजबळांनी मनोज जरांगेंचा एकेरी उल्लेख करत त्यांना आव्हान दिलंय. 88 जागा लढवून दाखव, 288 जागा काय लढणार, त्यासोबतच मैदानात ये अशा शब्दात भुजबळांनी जरांगेंना आव्हान दिलंय. सांगलीतील ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्यात Bhujbal बोलत होते.
आम्ही 288 उमेदवार उभे करू. अरे 88 तर उभे कर, 288 कुठून करतो? आणि 288 मध्ये 8 तर निवडून आण. ये ना मैदानात ये, निवडणुका लढाव, हिंमत असेल तर लढाव निवडणूक. चॅलेंज आहे माझं, 288 उमेदवार उभे करून दाखव. मगाशी चांगलं सांगितलं एकाने, म्हणजे त्याला हेही माहिती नाही या 288 मध्ये राखीव जागा आहेत.
Zee 24 taas.